Shri Swami Samarth. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Shri Swami Samarth. अशक्य शक्य करतील स्वामी. Shri Swami Samarth. अनेक समस्या आहेत तर श्री स्वामी समर्थाचे हे उपाय ठरतील लाभदायक. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असतात. काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. आयुष्यात असे प्रसंग येतात जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यामुळे कुटुंबाला गरिबी तसेच रोगराई, कलहाचा सामना करावा लागतो. मात्र कुटुंबात वाईट वेळ येण्याआधी लक्ष्मी माता चार संकेताद्वारे सावध करते. जे बुद्धिमान असतात ते लक्षण समजतात आणि लगेच उपाय करू लागतात, तर काही मूर्ख स्वभावाचे लोक या गोष्टींना अंधश्रद्धा म्हणून टाळून देत असतात. तुमच्या हातातून असाच मूर्खपणा होऊ नये आणि तुमचं जीवन गरिबीत जाऊ नये यासाठी आम्ही तुम्ही लक्ष्मी माता जे संकेत देते तेच तुम्हाला सांगणार आहोत. तर आपल्याला या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पाहूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि त्याआधी Shri Swami Samarth. एक, घरातील आरसा वारंवार तुटणे. काच ही एक नाजूक गोष्ट आहे, त्यामुळे कधी कधी फुटली तर ती सामान्य मानली जाते. मात्र घरातील आरसे वारंवार फुटत असतील तर ते अशुभ मानले जाते. हे लक्षण आहे की लवकरच काहीतरी वाईट होणार आहे. तुमच्यासोबतही अशी घटना घडत असेल तर क्षणाचाही विलंब न लावता तुटलेली काच म्हणा किंवा आरसा ताबडतोब फेकून द्या. तसेच त्याच्या जागी मजबूत आणि चांगल्या दर्जाचे आरसे किंवा काच लावा. कुटुंबातील सदस्यांचे मतभेद. कौटुंबिक मुद्द्यावर मतभेद असणं हे सामान्य आहे. हे सर्व घरामध्ये घडतं. परंतु कुटुंबात लहान सहान गोष्टीवरून वारंवार वाद होत असतील तर लवकरच काहीतरी अशुभ होण्याचे हे संकेत असतात. कुटुंबासोबत काहीतरी घडणार आहे ज्यामुळे घरात त्याची आर्थिक स्थिती बिघडू शकते आणि सदस्यांना कोर्टाच्या कचड्यात अडकावे लागू शकते. यामुळे घरातील कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांचे बोलणे शांत चित्ताने ऐकून घेणे आणि समोरच्याला अप्रिय वाटेल असे कोणतेही बोलू नये ही कुटुंबातील सदस्यांची जबाबदारी बनत असते. 3. उपासनेत वारंवार व्यत्यय. धार्मिक शास्त्रानुसार ज्या घरात नियमित हवन, यज्ञ आणि उपासना केली जाते तिथे देवता राहते. पण जर पूजेमध्ये सतत व्यत्यय येत असेल तर समजून जा की लक्ष्मी माता तुम्हाला नजीकच्या काळात घडणाऱ्या अशुभ घटनेबाबत सावध करत आहे. तुमच्या कुटुंबाला लवकरच आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो याचेही हे लक्षण आहे. अशा वेळी घरीच विधिपूर्वक हवन करून जाणून बुजून किंवा न कळत झालेल्या चुकांबद्दल परमेश्वराला क्षमा मागावी. हवन केल्याने तुमच्या अडचणी दूर होतील. 4. तुळशीचं रोप हळूहळू सुकते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मी मातेचा वास करते असे मानले जाते. ज्या घरात तुळशीचे रोप हिरवेगार राहते तेथे देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहत असते. दुसरीकडे जर तुळशीचे रोप कोमेजायला लागले किंवा त्याची पाने एक एक करून सुकायला लागली तर हे संकेत जे की तुमच्या कुटुंबाला लवकरच मोठ्या संकटाला सामोरे जावे लागू शकते. अशा वेळी या संकेताकडे दुर्लक्ष न करता पाणी आणि खते देऊन तुळशीच्या झाडाला वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुटुंबावरील संकट दूर होऊ शकते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.